आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वाटप. अक्कलकोट प्रतिनिधी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रे आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या संदर्भात अक्कलकोट पंचायत समितीत ऑनलाईन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी एम. के. शेगर, गटविकास अधिकारी शंकर कवितके, सहाय्यक गटविकास अधिकारी विभूते यांच्यासह अनेक लाभार्थी आणि अधिकारी उपस्थित होते. गृहनिर्माण धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे ग्रामीण भागातील हजारो कुटुंबांचे घरचे स्वप्न साकार होणार असल्याचे लाभार्थ्यांना समाधान व्यक्त होत आहे.
अक्कलकोट पंचायत समिती येथे मंजूर लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचे वाटप. अक्कलकोट प्रतिनिधी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजूर पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते मंजूर पत्र लाभार्थ्यांना देण्यात आले. संदर्भात अक्कलकोट पंचायत समितीत ऑनलाईन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील लाभार्थ्यांना मंजूर पत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी एम. के. शेगर, गट विकास अधिकारी शंकर कवितके, सहाय्यक गट विकास अधिकारी विभूते यांच्यासह आणखी लाभार्थी आणि अधिकारी उपस्थित होते. गृहनिर्माण धोरणा प्रभावी अंमलबजावणीमुळे ग्रामीण भागातील हजारो कुटुंबांना घराचे स्वप्न साकार होणार असल्याने लाभार्थ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. शासनाच्या आदेशानुसार आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये 20 लाख घरकुलाचे वाटप करण्याचे उद्दिष्ट ठेवले असल्याने हा प्रधानमंत्री घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्र मंजूर झाल्याचे कार्यक्रम दिनांक 22/2/2025 मुंबई, महाराष्ट्र येथे केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्या व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री अजय जी गोरे यांनी ऑनलाईन कार्यक्रम करून याची घोषणा महाराष्ट्रभर केली असून या सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी पहिल्यांदा 15,000 रुपयाच्या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे.
महाराष्ट्रामध्ये खात्रीने आम्ही सांगतो की आता महाराष्ट्रातला एकही
मी हट्टीमध्ये सध्याला राहतो आणि मला जागा त्यांच्याकडून मिळते. माझ्याकडे 99 वर्षाचं कौली जागा आहे, तिथे मी बांधू इच्छितो. परवानगी जरी मिळाली तर दहेज ग्रामपंचायत मार्फत जास्त सुविधा होईल का, असं मला वाटतं.
टप्प्यामध्ये आता आम्ही फक्त मोबाईलवरती डॉक्युमेंट्स मागून जे लोक आमचे बाहेर गावी म्हणजे कामाला गेलेत बाहेर गावी, फक्त मोबाईलवरती त्यांचे आधार कार्ड, बँक पासबुक वगैरे फक्त मोबाईलवरती मागून साहेबांच्या हातात दिलंय आणि घरकुल मंजूर झाले. कुणाला एक रुपये द्यायचं नाही, कुणाकडनं एक रुपये घ्यायचं नाही. याच्या अगोदर जवळजवळ आमच्या इथं आता 10-12 लाभार्थी आहेत, त्यांनी त्यातले काही जण मयत झाले, त्यांचे घरकुल मंजूर झाले नाही. मंजूर झालेले घरकुल परस्पर त्यांच्या नावाने म्हणजे स्टॅम्प वगैरे करून परस्पर पैसे काढून घेतले. आता एक रुपये कुणाला न देता मोबाईलवर डॉक्युमेंट्स मागून मंजूर झाले. एवढंच. मोदी साहेबांना आणि फडणवीस साहेबांना धन्यवाद.
बंधूंनो, मी प्रास्ताविक अगदी थोडक्यात करतोय कारण आपल्याला सर्वांनाच दादांना ऐकायचंय. पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी आपल्या तालुक्याला प्रधानमंत्री आवास योजनेचं टार्गेट आलं. टार्गेट 7616 एवढं मोठं टार्गेट होतं. हे टार्गेट आल्यानंतर माननीय आमदार साहेबांनी आमच्यात एक चर्चा झालेली होती. आज आम्ही कर्मचाऱ्यात बोलताना देखील बोलून दाखवलं होतं आणि आमदार साहेबांनी सांगितलं होतं की हे 7600चं जे उद्दिष्ट आलंय ते उद्दिष्ट तुम्ही फेब्रुवारी एंडपर्यंत 7000 तरी पूर्ण करावं आणि पहिला हप्ता किमान 5000 लोकांचा तरी सोडावा. या दृष्टीने त्यांनी दिलेलं जे आव्हान होतं किंवा केलेलं जे आव्हान होतं त्या आव्हानासाठी आमची संपूर्ण टीम दादा पाठीमागच्या एक महिन्यामध्ये ह्या लाभार्थ्यांना एकही हेलपाटा न देता तुम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे 7326 एवढे आम्ही मंजुरी केली आणि पहिला हप्ता सुद्धा आपल्या चर्चेमध्ये जसा 5000 लोकांना सोडायचा ठरला होता, पण आम्ही 5583 लोकांना हप्ता सोडला. आणि आत्ताच झालेल्या चर्चेनुसार जसं तुम्ही सांगितलं की हे उर्वरित लोकांचे हप्ते सुद्धा पुढील 8 ते 10 दिवसामध्ये सुटतील या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. खरं तर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक टार्गेट आपल्याला होतं. हे टार्गेट तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, ग्रामसेवकांचे सहकार्य असतील, केंद्रचालक असतील, तिथले कर्मचारी असतील, आपल्या तालुका स्तरावरचे सर्व कर्मचारी असतील, विस्तार अधिकारी असतील, या सर्वांनीच म्हणजे ऑफिसची वेळ न पाहता अगदी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत बऱ्याच जणांनी काम केलं आणि तुम्ही ही आवश्यक असणारी कागदपत्र दिली म्हणून आपण या ठिकाणी 95% मंजूर, 96% मंजूर आणि 95% पहिला हप्ता एवढं मोठं काम करू शकलो.
जिल्ह्यात निश्चितच आपलं टार्गेट मोठं होतं आणि मोठं असून सुद्धा आपण पहिल्या नंबरवरती राहिलो, टक्केवारीत पण आणि संख्येत पण. त्या सर्वांचं चीज खरंच ह्या सर्व टीमला जातं, तुम्हालाही जातं. आणि दादांनी सुद्धा जे आम्हाला एक आवाहन केलं होतं, आमच्या मनामध्ये पण होतं की त्यांनी सांगितलं ही एवढी मंजुरी व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही सुद्धा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं, याचं आम्हा सगळ्यांना समाधान वाटतंय. खरं तर आता मी बराच वेळ झाला तुमच्याशी बोलतोय, त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितजी शहा साहेब यांचं जे लाईव्ह स्ट्रीमिंग आपल्याला पुण्यावरून पाहायचंय ते सुद्धा थोड्याच वेळात सुरू होत आहे. मात्र तत्पूर्वी माननीय आमदार साहेबांना म्हणजेच सचिनदादा कल्याण शेट्टी साहेबांना आपल्या सर्वांना ऐकायचे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. मी माझे प्रस्तावना आहे ते दोन शब्दात संपवतो.
ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಬಂದ್ರು ಬೀದರ್ ಬಂದ್ರೆ ಚಹಾ ಕುಡಿಸ್ತಾರೆ, ಕುಡ್ಸಲ್ಲ? ಹಾ, ಹೋಗಿ ಚಹಾ ಕುಡಿಸ್ರಿ. ರೊಕ್ಕ ಕೊಡೋದು, पैसे वगैरे लाड कोणाचेच नाही लावायचे. बीडीओ साहेब, जर ह्यांच्याकडून पैसे घ्यायला लागले तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे बिचाऱ्यांना मिळणार 1.5 लाख, 1.5 लाखात घर होत नाही. त्याच्यासाठी परत काय तर काय ऍडजस्टमेंट करायची, कुठेतरी व्याजाने काढायचे आहे ना. अशा परिस्थितीमध्ये परत कुणी ह्यांना कुठलंही 1 रुपयाची मागणी करू नये. आले गेले ಉಣಸ್ರಿ, ಚಾ ಕುಡಿಸ್ರಿ, ಎಲ್ಲ ಮಾಡಿ. ಅದಕ್ಕೆ ಏನ್ ಅರ್ಥ? अधिकाऱ्यांनाही सूचना देऊन ठेवा की असले घाणेरडे प्रकार आपल्याकडे नाही व्हायला पाहिजे. ನಿಮ್ಗೆ ಯಾರೇ ಅನಿಸ್ತದೆ, ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ಯಾರು ಅಡಚಣೆ ಬರ್ತದೆ ನನಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚ್ರಿ, ನಾ ಆಫೀಸಾಗ ಇರುತ್ತೆ. ನಾನ್ ದೇವರ ಸೋಮವಾರ ನೋಡಿ ತಾಲೂಕಾದ ಪೈಲಾ ಸಲ ಹಿಂಗದ ಕಿ ಆಮದಾರ್ ಆಫೀಸ್ ತಾಲೂಕಾದ ತಾಯಿದಾರ ರೊಕ್ಕದಾಗ ಅಂತ ಬರ್ತಾರೆ, ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಬಿಂದಾಸ್ ಬರ್ತಾರೆ, ನಿಮ್ ತಮ್ಮ ಮಗ ಯಾನ್ ತಿಳತ್ತೀವಿ. पण ಯಾನು ಬಿ ಇತ್ತು ಕೆಲಸ ನಿಂದ್ರಿಸ್ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ, ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊತ ಬರ್ರಿ. ಇಷ್ಟು ಕೊಟ್ಟದು, ಪಂತಪ್ರಧಾನ ಕೊಟ್ಟದು, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಕೊಟ್ಟದು, ಇದು ವಾಯ ಹೋಗ್ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ. ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ಕೆಲಸ ಮಾಡ ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಧರ್ಮ, ಪಂಥ, ಪಾರ್ಟಿ ಯಾರಿಗೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಭಾಷೆ ಮತದಾನ ಮಾಡಿದಿಲ್ಲ ಕೇಳಿದ್ರೆ ಯಾರಿಗೆ ಮಂಜೂರಿ ಸಿಗ ಎಲ್ಲರಿಗೂ ದುಡ್ಡು ಗೊತ್ತು. ಏ ಆಮದಾರ್ ಮತದಾನ ಮಾಡಿದೇನು ಈಗ ಯಾರಿಗೆ ಕೇಳ್ಯಾರ ನಿಮಗೆ? ಯಾರೇ ಕೇಳಲ್ಲ. ಈ ಸರ್ಕಾರ पंतप्रधान सबका साथ सबका विकास ನಂತರ ಇದೆಲ್ಲ ಬಿ ಕೋಡ್ ಹೋಗ ಸರಿ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಇವತ್ತು 15,000 ರೂಪಾಯಿ ಖಾತೆ ಮೇಲೆ ಬೀಳ್ತಾವ. ನಾಳೆ ಸಿಮೆಂಟ್ದವನೀಗ, ಖಡ್ಡ ಹೊಡೆಯವನೀಗ, ಇದು ಮಾಡೋವನೀಗ ಆರ್ಡರ್ ಕೊಡೋದು, ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಕೊಡೋದು, ಇವು ರೊಕ್ಕ ಕೆಲ್ಸಿಗೆ ವಾಪಸ್. ನಾ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಂದಾಗ ನನಗೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಗಳು ತೋರಿಸೋರು ಬಿಡೋ ಸರ್ ಅಲ್ಲ. ज्यावेळी मी एखाद्या गावात जाईल हे बघा, नुसतं मंजुरीचं उद्दिष्ट जिल्ह्यात सगळ्यात जास्त घरकुल आपल्याला मंजूर झाले, बरोबर? जास्त मंजूर झाले तर बांधकामही व्हायला पाहिजे. आपण पैसे मंजूर केले, यांच्या खात्यात पैसे टाकले आणि बांधकाम नाहीच तर अडचणीचं होईल. त्यामुळे मी इथून पुढे जेव्हा जेव्हा त्या त्या गावच्या दौऱ्यावर असेल त्या ग्रामसेवकांना सांगून ठेवा, मला त्या गावातल्या घरकुलांना भेटी द्यायची. पण ನಾ ಬಂದು ನನಗೆ ಚಾ ಕುಡಿಸ್ಬೇಕಂತ ಹಂಗೆ ಹಸ್ಕೊಂಡು ನಡೆಯಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಮನೆ ಶಾಂತಿ ಇವ್ರು ಖರೆ ಗೊತ್ತದ. ಇವ್ರು ಯಾರು ಖರೆ ಇಲ್ಲ. ಸುಮ್ ಕಟ್ಟಿ 10 ವರ್ಷ ಬಿಟ್ಟಾಗ ಏನ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ? ಅದು ಉಳಾರ ನೋಡ್ರಿ. ಇವಾಗ ಸರ್ಕಾರ आपलं असं आहे, ಉದಾರ ಕೆಲಸ ಉದ್ರ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ಓ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನದ ಅವ್ರದ್ದು? ಗಣಪತಿ ಬಾಸ್ಲೆಗ झेंडा ಬರ ಹಾತ್ರಿ ನಿಮ್ಮವ್ರು. चालू ಆಯ್ತು. ಜಗದೀಶ್ ಬರ. ಓ, ಯಾರಿಗೆ ನಾಗರಿಕ ಬಂದ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗೆ ಬಿ ಯಾರು ಇದು ವಿಷಯ ಇಲ್ಲ. ಅದು ಚಾಲು झालं सांगा. कुणीतरी मोबाईलवर बारीक लावून ठेवा, चालू झालं ಹೊಲ್ದಾಗ ಕೊಡ್ರಿ. ನಿಮ್ ಮನಿ ಜಾಗ ಇಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಆಗತ್ತ. ಹಾ ಹಾ ಒಂದಿದೆ ಈಗ.
ಜಾಗಾನು ಇಲ್ಲ, ಈಗ ಕಟ್ಲಿಕ್ಕೆ ಮಂಜೂರಿ ಆಗ್ಯದ, ಜಾಗ ಬಿ ಇಲ್ಲ.
ಎಲ್ಲಿ ಜಾಗ ಕಟ್ಟೋದು ನಿಮಗೆ?
ಈಗ ಅದೇ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ.
ಜಾಗ ತಗೊಳ್ಬೇಕು ಸರ್ಕಾರ. ನಿಮ್ ಸ್ವಂತ ಸ್ವಂತ ಜಾಗ ಇಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ, ಇವಾಗ ಸರ್ಕಾರ आपलं असं आहे, ಉದಾರ ಕೆಲಸ ಉದ್ರ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ಓ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನದ ಅವ್ರದ್ದು? ಗಣಪತಿ ಬಾಸ್ಲೆಗ झेंडा ಬರ ಹಾತ್ರಿ ನಿಮ್ಮವ್ರು. चालू ಆಯ್ತು. ಜಗದೀಶ್ ಬರ. ಓ, ಯಾರಿಗೆ ನಾಗರಿಕ ಬಂದ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗೆ ಬಿ ಯಾರು ಇದು ವಿಷಯ ಇಲ್ಲ. ಅದು ಚಾಲು झालं सांगा. कुणीतरी मोबाईलवर बारीक लावून ठेवा, चालू झालं ಸುಮ್ ಕಟ್ಟಿ 10 ವರ್ಷ ಬಿಟ್ಟಾಗ ಏನ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ? ಅದು ಉಳಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಪಾಪ ಅಂದ್ರೆ ಚಂದನ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕು, ದಂಧೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ಭಕ್ಷ ಮಾಡ್ಬೇಕು, ಅವ್ರ ಮೇಲೆ ಮನಿ ಇರ್ತದೆ. पण ಅವರಿಗೆ ಕಷ್ಟ, ಶೌಚಾಲಯ ಕಷ್ಟ ಆಗ್ಬಾರ್ದು. ಶೌಚಾಲಯ ಮನೆ ಇಡೋ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ರಿ, ಬಾಂಧಕಾಮ್ ಚಲೋ ಮಾಡ್ರಿ. ಅಧಿಕಾರಿ ವಿಶೇಷತಃ घरकुलचं टेबल आणि जेई कोणी कोण आहे तिकडे आहेत, म्हणजे जिप बांधकामचे कोण आले? जिप बांधकामचे कोण आहे? ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಬಂದ್ರು, ಬೀಗರು ಬಂದ್ರೆ ಚಾ ಕುಡಿಸ್ತಾರೆ, ಕುಡ್ಸಲ್ಲ? ಹಾ, ಹೋಗಿ ಚಾ ಕುಡಿಸ್ರಿ. ರೊಕ್ಕ ಕೊಡೋದು, पैसे वगैरे लाड कोणाचेच नाही लावायचे. बीडीओ साहेब, जर ह्यांच्याकडून पैसे घ्यायला लागले तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे बिचाऱ्यांना मिळणार 1.5 लाख, 1.5 लाखात घर होत नाही. त्याच्यासाठी परत काय तर काय ऍडजस्टमेंट करायचे, कुठेतरी व्याजाने काढायचे आहे ना. अशा परिस्थितीमध्ये परत कुणी ह्यांना कुठलंही 1 रुपयाची मागणी करू नये. आले गेले कुडसरी, चहा कुडसरी याला माड आता ध्यान अर्थ अधिकाऱ्यांनाही सूचना देऊन ठेवा की असले घाणेरडे प्रकार आपल्याकडे नाही व्हायला पाहिजे. ನಿಮ್ಗೆ ಯಾರೇ ಅನಿಸ್ತದೆ, ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ.
ಯಾರು ಅಡಚಣೆ ಬರ್ತದೆ ನನಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚ್ರಿ, ನಾ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಇರ್ತೇನೆ. ನಾನು ದೇವರ ಸೋಮವಾರ ನೋಡಿ ತಾಲೂಕಾದ ಪೈಲ ಸಲ ಹಿಂಗದಕಿ ಆಮದಾರ್ ಆಫೀಸ್ ತಾಲೂಕಾದ ತಾಯಿದಾರ ಅಕ್ಕನಾಗ ಬರ್ತಾರೆ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದು ನೀವು ಬಿಂದಾಸ್ ಬರ್ತಾರೆ, ನಿಮ್ ತಮ್ಮ ಮಗ ಯಾನ್ ಹೇಳತ್ತೀರಿ पण ಯಾನು ಬಿ ಆಯ್ತು ಕೆಲಸ ನಿಂದ್ರಿಸ್ಕೊಡ್ಬೇಡ್ರಿ, ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊತ ಬರ್ರಿ. ಇಷ್ಟು ಕೊಟ್ಟದು ಪಂತಪ್ರಧಾನ ಕೊಟ್ಟದು, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಕೊಟ್ಟದು, ಇದು ವಾಯ ಕೊಡ್ಬೇಡ್ರಿ. ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ಕೆಲಸ ಮಾಡ ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಪಂಥ ಪಾರ್ಟಿ ಯಾರಿಗೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಭಾಷೆ ಮತದಾನ ಮಾಡಿದಿಲ್ಲ ಕೇಳಿದ್ರೆ ಯಾರಿಗೆ ಮಂಜೂರಿ ಸಿಗೋದು ಎಲ್ಲರಿಗೂ ತುಳು ಗೊತ್ತು. ಏ ಆಮದಾರ್ ಮತದಾನ ಮಾಡಿದೇನು ಈಗ ಯಾರಿಗೆ ಕೇಳ್ಯಾರ ನಿಮಗೆ? ಯಾರೇ ಕೇಳಂಗಿಲ್ಲ. ಈ ಸರ್ಕಾರ पंतप्रधान सबका साथ सबका विकासानंतर ಇದೆಲ್ಲ ನೀವು ತಗೊಂಡು ಹೋಗ ಸರಿ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಇವತ್ತು 15,000 ರೂಪಾಯಿ ಖಾತೆ ಮೇಲೆ ಬೀಳ್ತಾವ. ನಾಳೆ ಸಿಮೆಂಟ್ದವನಿಗ, ಖಡ್ಡ ಹೊಡೆಯವನಿಗ, ಇದು ಮಾಡೋನಿಗ ಆರ್ಡರ್ ಕೊಡೋದು, ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಕೊಡೋದು, ಇವು ರೊಕ್ಕ ಕೆಲ್ಸಿಗೆ ವಾಪಸ್. ನಾ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಂದಾಗ ನನಗೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಗಳು ತೋರಿಸೋದು ಬಿಡೋ ಸರ್ ಅಲ್ಲ, ज्यावेळी मी एखाद्या गावात जाईन की बघा नुसतं मंजुरीचं उद्दिष्ट जिल्ह्यात सगळ्यात जास्त घरकुल आपल्याला मंजूर झाले, बरोबर? जास्त मंजूर झाले तर बांधकामही व्हायला पाहिजे. आपण पैसे मंजूर केले, यांच्या खात्यात पैसे टाकले आणि बांधकाम नाही तर अडचणीचं होईल. त्यामुळे मी इथून पुढे जेव्हा जेव्हा त्या त्या गावच्या दौऱ्यावर असेल त्या ग्रामसेवकांना सांगून ठेवा, मला त्या गावातले घरकुलांना भेटी द्यायची. पण ना बंद ನನಗೆ ಚಾ ಕುಡಿಸ್ಬೇಕಂತ ಹಂಗೆ ಹಸ್ಕೊಂಡು ನಡೆಯಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ. ಆ ಮನೆ ಶಾಂತಿ ಇವ್ರ ಕರೆಲ್ಲ ಗೊತ್ತದ. ಇವ್ರ ಯಾರು ಖರೆ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಮನಿ ಕಟ್ಟಿಕೊಟ್ಟಾಗ, ಚಲೋ ಮನಿ ಕಟ್ಟಿಕೊಟ್ಟಾಗ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಮೊಮ್ಮಗಳು ಅನ್ಬೇಕು, ಸುಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಬೇಕು, ಯಾರಂಗ ಮಾಡ್ಬೇಕು. आणि सगळ्यांना विशेष विनंती आहे, बीडीओ साहेब शौचालय कंपल्सरी बांधायला लावा. आमच्या आया बहिणी उघड्यावर शौचास कुठं जायला नाही पाहिजे. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ್ತಾರೆ ನೋಡ್ರಿ, ತಲೆ ಮೇಲೆ ಸೆರಗು ಅಂದ್ರೆ ಸಿಟಿ ಬರ್ತೀರಿ, पण ಶೌಚಾಲಯ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಹೆಂಗ್ ನಡೀತದ? ಸರ್ಕಾರ ರೊಕ್ಕ ಉಳುತ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ. अशा वेळी सगळेजण काम चांगलं करून घ्या. 1.5 लाखात घरकुल होणं थोडं अडचणीचं आहे, पण तरी पण काही आपलं काहीतरी व्यवस्था करून घरकुल वेळेत पूर्ण करून घ्या. ऍडव्हान्स घेतलं, ರೊಕ್ಕ ಖಾತೆ ಬಂದು ತೆಗೆದು ಬಳಸ್ದು ಖರ್ಚು ಮಾಡೋದು, ಮನಿ ಹೆಂಗ್ ಕಟ್ಟೋದ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ ಹಿಂಗ್ ಕೇಳೋದಿಲ್ಲ. ಬಂದು ರೊಕ್ಕ ಮನಿ ಕಟ್ಲಿಕ್ಕೆ ವಾಪಸ್. ಈ ಬಂದು ಖಾತೆ ಮೇಲೆ ಬಂದು ನೀವು ಖರ್ಚು ಮಾಡಿದ್ರಿ ಮನಿ ಹೆಂಗ್ ಕಟ್ಟೋದ್ರ ಮತ್ತೆ ಕರೆಯಲ್ಲ. ಯಾರ್ಯಾರು ಮಾಲಕ್ ಖಾತೆ ಕೊಡಚ ನಾವನೇ ಸಗಳೆ घरकुल लाभार्थी महिला जॉईंट ನಿಮ್ ಮಾಲಕ್ ಜರ ಅಂದ್ರು ನಿನ್ ಖಾತೆ ಮೇಲೆ ಬಂದಾವ ತೋರ್ ತೆಗೆದು ಕೊಡು ಅಂತ ಹೇಳೋದು, ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳೋದು. ಯಾರು ಕಾಳಜಿ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಮೋದಿ ನಮ್ಮ ಖಾತೆ ಮೇಲೆ ರೊಕ್ಕ ಹಾಕ್ಯಾರ, ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಖಾತೆ ಮೇಲೆ ಹಾಕ್ಯಾರ, 1 ರೂಪಾಯಿ ತೆಗೆದು ಕೊಡಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳೋದು. ಅಂದ್ರೆ ಕಾಡು ಅಂತ ತಮ್ಮ ಫೋನ್ ಹಚ್ಚೋದು ಆಗ್ತಿಲ್ಲ.
ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಂತೀರಿ. ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಾಗ काही ನಿಯಮಗಳು. आता खूप जण आपण झोपडपट्टीवर राहतो, गायरांमध्ये राहतो, गायरांमध्ये आता घरकुल बांधता येत नाही, बरोबर आहे ना? तर होते ऍडजस्ट काय हा? ती प्रोसेस चालू ठेवा. शक्यतो निम निम जागीन ಮೇಲೆ ಮನಿ ಕಟ್ಬೋದು, गायरान ಮೇಲೆ ಮನಿ ಕಟ್ಟುವ ಬರಲ್ಲ. ದವಾಖಾನ ಪ್ರಸ್ತಾವ ಹಸ್ಗುಟ್ಲಾಗ್ತದ, पण ಅದು ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಯಾಳ ಆಗ್ತದ. ಆಟತನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಪ್ರೊಸೆಸ್ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ನಿಮ್ದು घरकुल ಇಲ್ಲ ಹೊಲ್ದಾಗ ಕಟ್ಕೋಬೇಕಾಯ್ತು, ಹೊಲ್ದಾಗ ಕಟ್ಕೋರಿ. ಶತತ್ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ आपल्याला ಎಲ್ಲ ಹೊಳಿ ಉಸ್ಕಿಂತ ಅದ್ರ ಹಿಡಿಬೇಡ್ರಿ. ಹೊಳಿ ಉಸ್ಕಿನ್ ಸದ್ಯ ಬಂದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅದ. ಹೈವಾ ಸಿಗಲ್ಲ, ಮಾಡಲ್ಲ, ಕಳ್ತನ ಮಾಡ್ತಿರ್ತಾವ, ಗಾಡಿ ಹಿಡಿತಾವ, ಎಲ್ಲ ಕಿರಿಕಿರಿ ಆಗ್ತದ. ಅದು ಸರಳ ಸರಳ ಮಷಿನ್ ಹಿಡಿತವ್ರು ಎಲ್ಲಿ ಬಿತ್ತೋರು ಯಾವ ಬಿ ಎಲ್ಲ चालू झालं, लाईव्ह आले का ते? नाही, लाईव्ह आल्यावर मला सांगा तुम्ही. तर बघा, सरकार आता एवढं चांगलं काम करायला लागलंय. कुठलीही योजना की प्रधानमंत्री PM किसान योजनेचे 6,000 रुपये येतात, हस्ते होत आहेत ते देशाचे आपले लाडके गृहमंत्री अमित भाई शहाजी, ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, सगळे राज्याचे नेते मंडळी आज ऑनलाईन आपल्याशी संवाद साधणार आहेत. मंचावर उपस्थित आदरणीय BDO साहेब, मंचावर उपस्थित सगळे प्रशासनातील अधिकारी आणि इथे उपस्थित सगळे घरकुल लाभार्थी भगिनी आणि बंधू. बघा, मी पण सरपंच होतो, सरपंच होऊन आमदार झालेलो आहे. ग्रामीण भागात तुम्ही पण खूप दिवस झाले बघताय. थोडं शांत गडबड चालू सोडा बाबा, जे झालं ते सगळं होतं, काय गडबड करू नका. ऑनलाईन येतील आता. आपल्याकडे पूर्वी पद्धत होती, सरपंच ಕೈಕಾಲ್ ಬೀಳ್ರಿ, आमदार ಕೈಕಾಲ್ ಬೀಳ್ರಿ, ಪುಡಾರಿ ಕೈಕಾಲ್ ಬೀಳ್ರಿ, ಯಾವನಿಗೆ ಏಜೆಂಟ್ ಹಿಡ್ರಿ, ಇಟ್ಟು ಕೊಡ್ರಿ, ಅಟ್ ಕೊಡ್ರಿ, ಇಟ್ಟು ಕೊಟ್ರೆ घरकुल ಆಗ್ತದ, ಅಟ್ ಕೊಟ್ರೆ घरकुल ಆಗ್ತದ. ಈ ಜ್ಞಾನ ಹೋಗ್ತದ. एकूण किती आहेत? 5,000 आहेत ना आपले? आपल्या नाही, मंजूर संख्या 7,300, 7,500 घरकुल मंजूर आहेत ತಮ್ಮ ತಾಲೂಕಾದಾಗ. ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೆಚ್ಚು ಮಂಜೂರಿ अक्कलकोट. मराठी हिंदी दोनों दोनों बात करता हूँ, मराठी भी बात करता हूँ, हिंदी भी, सबको समझ या तो मराठी नहीं समझने वाले भी बहुत है यहाँ पर, दोनों भी बात करता हूँ. पुढे ಕೈಕಾಲ್ ಹಿಡ್ರಿ, ಏಜೆಂಟ್ ಮಂದಿ ಕೈಕಾಲ್ ಹಿಡ್ರಿ, ಆತದ ಆಗಲ್ಲ, ಏಜೆಂಟ್ ತೊಗೊಂಡು ಆ ಕಡೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗವ, ಬರಾವಿಲ್ಲ, ರೊಕ್ಕ ಬಿ ಆ ಕಡೆ, ಕಲ್ ಬಿ ಆ ಕಡೆ, ಕೌಣ್ ಬಿ ಆ ಕಡೆ, ರೊಕ್ಕ ಬಿ ಆತಿತ್ತಿಲ್ಲ, ಕೆಲಸ ಬಿ ಆತಿತ್ತಿಲ್ಲ. पहिला ಸಲ ಹಿಂಗಾಗುತ್ತೆ. ಈ पहिला ಸಲ ಅಂದ್ರೆ ನೋಡ್ರಿ, ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಪಂತಪ್ರಧಾನ ಆದರು, ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದರು, ಇವು ದಲಾಲ್ ದಂಧೆ ಎಲ್ಲ ಬಂದವು. ಯಾ ಆಮದಾರ್ ಮಾಲಿಗೆ ಹೆಸರು ಬಂದು घरकुल ಕೊಡೋದು ಹೇಳೋಣ. किती जण आले माझ्याकडे घरकुल द्या म्हणून? आले कुणी?
ಬಂದಿರಿ ಮಂಜೂರಾಯ್ತು घरकुಲ ಆಯ್ತು. ಇವತ್ತು ಉದ್ರಿಲ್ಲ, ಇವತ್ತು ಆಗ್ಯದ, ಇವತ್ತು ಖಾತೆ ರೊಕ್ಕ ಜಮಾ ಆತಾವ. ಇದು ಹಿಂದಕಿನ ದಂಧೆ ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಆಗುತ್ತೆ. ಪುಡಾರಿ ಮಂದಿ ಕೈ ಕಾಲು ಬೀಳ್ರಿ, ಕಾಲು ಇಡ್ರಿ, ಅಣ್ಣ ಅಪ್ಪ ಅನ್ರಿ, ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ರಿ, ಅವ್ನ ಬಾಗಿಲಿಗೆ 100 ಸಲ ಹಿಲ್ಪಟ್ ಹಾಕ್ರಿ. ಹಿಂದಕಿನ ಯಾರ ಪದ್ಧತಿ पूर्वीपासून जी पद्धत चालू आलं होती ती पद्धत आता पूर्णपणे बंद व्हायला लागली. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ जवळपास 1,20,000 घरकुल शौचालय ಮತ್ತು MREGS ಹಿಡಿತಂದ್ರೆ 1,58,000 ರೂಪಾಯಿ ರೊಕ್ಕ ಸಿಗುತ್ತೆ. आता बीडीओ साहेब तुम्ही थोडं लक्ष द्या, सगळं प्रशासनातील सगळे अधिकारी लक्ष देऊ नका. ज्यांनी ज्यांनी घरकुल घ्यायला लागला कोट्याधीश ಆಗಿದ್ರೆ ನಾನು ಕೋಟ್ಯಾಧೀಶದ घरकुल शिकत ಹಿಂಗ ಆಗ್ಯದ, बरोबर ना? ज्यांनी ज्यांनी घरकुल घेतले हे गरीब लोक आहेत आणि ह्यांना अपेक्षा असते की प्रशासनाने आपल्याला मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे. बघा, माणसाला घर बांधायचं हे आयुष्यभराचं स्वप्न असतं, बरोबर आहे ना? ಮನಿ ಕಟ್ಟಬೇಕು ಆಯುಷ್ಯಭರ ಸ್ವಪ್ನ ಇರ್ತದೆ ಮನುಷ್ಯ. ಕನಸು ಇರ್ತದೆ, ಮನಿ ಕಟ್ಟಬೇಕು, ನಮ್ಗೆ ಅಡಚಣೆ ಆಗಿ ಮನಿ ಕಟ್ಟೋದಾಗಲ್ಲ, ಮಗಳ ಮದುವೆ ಮಾಡೋದಿರ್ತೇವೆ, ಯಾರ ದವಾಖಾನೆ ಆಗೋದಿರ್ತದ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಭಾವ ಹತ್ತದಿರಲ್ಲ, ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಜಲ್ದಿ ಬಂತು, ಯಾರ ಯಾರ ಲಿಗಲ್ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಈ ಎಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಗೌರ್ಮೆಂಟಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡಲು ಗೊತ್ತದ. ಇವತ್ತು 15,000 ರೂಪಾಯಿ ನಿಮ್ ಖಾತೆಯಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ, ಇದು ಮನಿಗೆ ಹೋಗತ್ತ 15,000 पहिला टप्पा. आज तुम्ही सगळेजण तुमच्या घरी पोहोचण्याच्या अगोदर तुमच्या खात्यावर 15-15 हजार रुपये जमा झालेले असतात. पुढचं काम कसं चालू करता, उरलेले पैसे जमा होतात. पण प्रशासनाला माझी विनंती आहे, सूचना आहे, साहेब ह्या लोकांना छळू देऊ नका. बिल ತಗ್ಯಾಗ ಮಾಡಾಗ ರೊಕ್ಕ ಕೊಡು, ಇಟ್ ರೊಕ್ಕ ಕೊಡು, ಅಟ್ ರೊಕ್ಕ ಕೊಡು, ಯಾರು ಕಾಡ್ಲು ಹೋದ್ರು ಯಾರಿಗೆ ಹೇಳೋದು? ಯಾರಿಗೆ ಹೇಳೋದು? ನನಗೆ ಹೇಳಲ್ಲಪ್ಪ. ಅಜಿಬಾತ್ BDO साहेब सूचना द्या, गोरगरिबांना छळायचं काम कोणाकडूनही व्हायला नाही पाहिजे. आणि असं जर कोणी अधिकारी सापडला, त्या लाभार्थ्यांना छळा लागलाय, ಇಟ್ ಕೊಡು ಅಟ್ ಕೊಡು, ಅದು ಮಾಡು ಇದು ಮಾಡು ಅಂತ ಮಾಡ್ಲು ಹೊತ್ತರು ಅಜಿಬಾತ್ ಲಾಡ್ ಯಾರಿಗೆ ಹಚ್ಚಾಗಿಲ್ಲ. ನನ್ನ ನಂಬರ್ ನೀವು ಬಲ್ಯಾಕ ಇಟ್ಕೋರಿ, ನನ್ನ ನಂಬರ್ ಎಲ್ಲ ಉಳ್ಳಕ ಆದ್ವಿ ಯಾರು ಕಾಡ್ಲು ಹೊತ್ತರು ಮಾಡ್ಲು ಹೊತ್ತರು ಅಂದ್ರೆ ನಾನು ಸರಳ ಹೇಳೋದು, ಇದು ಸರ್ಕಾರ ನಿಮ್ಗೆ ಕೊಡ್ಲು ಗೊತ್ತದ, ಇದು ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಕೊಡ್ಲತ್ತಾರ, ಇದು ಡೈರೆಕ್ಟ್ ನಿಮ್ಗೆ ಕೊಡ್ಲತ್ತಾರ. ಇದು ಯಾರು ನಾವು ನಮ್ಮ ಮಂದಿ ಕೊಡಲ್ಲ. ಇದು मुख्यमंत्री जो साहेबांनी पंतप्रधान साहेबांच्या जो चालू आवाज करो.
आवास अभियान 2024 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील 20 लाख घरकुल लाभार्थ्यांना
मंजुरी पत्राचं वितरण.
घर चांगलं बांधून घ्या, दर्जेदार बांधून घ्या. मोदींना जे वाटतंय देशामध्ये जो गरीब माणूस आहे तो घराशिवाय राहू नये. प्रधानमंत्रीचं स्वप्न आहे, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे, ते तुमच्यासाठी काम करतात. एक रुपये कोणाला न देता कुठल्या आमदाराकडं, खासदाराकडं, मंत्र्याकडं, सरपंचाकडं, कोणाच्याही कडं हेलपाटा न घालता त्यांच्या घरी न जाता घरकुल मंजूर व्हायला लागलाय. ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ಆ ಥರ ಆಯ್ತಾ ಶೀತದ ಕಿಮ್ಮತ್ ಇರಲ್ಲ. ಹಂಗ ಅನ್ಸುತ್ತೆ थोडं थोडं ಕೊಟ್ಟರು ಯಾವಾಗ. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी आदेश द्यायला लागले. मंजुरी आदेश द्यायचा कार्यक्रम. मावशी थोडे शांततेनं आले बघा.
या मंजुरीचं पत्र प्रदान आपण सगळ्यांना करतोय आणि आपण 10.5 लाख घरांचा पहिला हप्ता आज आपण या ठिकाणी देतोय. हे सगळं करत असताना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री
अकबर जाफर शेख, अकबर जाफर शेख.
पुढे आम्ही ते उद्दिष्ट पास केलं आणि आज मला आनंद आहे. गावामध्ये चालू आहे आणि याचा मला मनापासूनच आनंद आहे. साहेब, आपण जो उद्दिष्ट दिलेलं होतं ग्राम विकास खात्याचा साठी, आपण 100 दिवसामध्ये जे उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलं होतं आणि ते उद्दिष्ट 100 दिवसामध्ये गावामध्ये चालू आहे आणि याचा मला मनापासूनच आनंद आहे. साहेब, आपण जो उद्दिष्ट दिलेलं होतं ग्राम विकास खात्याचा साठी, आपण 100 दिवसामध्ये जे उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलं होतं आणि ते उद्दिष्ट.